चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता आपल्या सर्वांना 2 ऑगस्टला मिळणार आहेत मोदी सरकारचे आपल्या हक्काचे 2000 रुपये. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या 2000 रुपयांची वाट आपण मागच्या 2 ते 2.5 महिन्यापासून पाहत होतो, त्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या 2000 रुपयांचा मार्ग आता मोकळा झालाय. होय मित्रांनो, मोदी सरकारचे आपल्या हक्काचे 2000 रुपये आता आपल्याला 2 ऑगस्टला मिळणार आहेत. मोदी सरकारचा 2000 रुपयांचा 20वा हप्ता हा 2 ऑगस्टला मिळणार आहे. पण या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न उत्पन्न झालाय की आणखीन आम्ही आमची फार्मर ID ओपनच केली नाही तर आम्हाला हक्काचे 2000 मिळणार अथवा नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांना दिलं जाणार आहे की ज्यांनी फार्मर ID आणखीन उघडली नाही, ज्यांनी ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत आणखीन रजिस्ट्रेशन केलं नाही, त्या सामान्य कास्तकार बांधवांना मोदी सरकारचे त्यांच्या हक्काचे 2000 रुपये मिळणार अथवा नाहीत. जर आपल्याला सुद्धा हाच प्रश्न सतावत असेल आणि जर याच प्रश्नाचं आपल्याला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी वेळ न दवडता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आपल्याला आवडेल तिथंच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत नेहमी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं.
जर आपण सर्वांनी असं केलं तर मित्रांनो येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आनंदाच्या वार्तेसह सतत मिळत राहीलच. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतंय. म्हणून आपल्या सर्वांना मनापासून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे. कारण ज्या 2000 रुपयांची वाट आपण मागच्या 2 ते 2.5 महिन्यांपासून पाहत होतो, अखेर मोदी सरकारचे तुमच्या हक्काचे 2000 रुपये या ठिकाणी मिळण्याची तारीख घोषित झाली. होय मित्रांनो, 2 ऑगस्टला मिळणार सामान्य कास्तकार बांधवांना त्यांच्या हक्काचे मोदी सरकारचे 2000 रुपये, म्हणजे 20वा हप्ता 2 ऑगस्टला मिळणार आहे. आता इथं प्रश्न काय उपस्थित झालाय की आणखीन आम्ही आमची फार्मर ID open केलेली नाही, ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन सुद्धा नाही. काही टेन्शन घेऊ नका, ज्यांनी या ठिकाणी फार्मर ID open केली आहे त्यांना 20वा हप्ता तर 100% मिळणार आहे, पण ज्यांनी ओपन केली नाही त्यांना सुद्धा 20वा हप्ता मिळणार आहे. ज्यांना ज्यांना 19वा हप्ता मिळालाय त्या सर्वांना 20वा हप्ता मिळणार आहे. तुम्ही फार्मर ID open केलेली असो अथवा नसो, परंतु लक्षात घ्या, जर तुम्हाला 21वा हप्ता पाहिजे असेल तर तोपर्यंत फार्मर ID open करणं अत्यंत बंधनकारक आहे. लक्षात घ्या, एखाद दुसऱ्या वेळेस आपली सुटका होईल पण पुन्हा सुटका नाही. यामुळं आजचा हप्ता तर मिळून जाईल, पण फार्मर ID open करून घ्या, 21वा हप्ता मिळायला कठीण जाऊ शकते. तर ही होती आनंदाची वार्ता की मागचा हप्ता फेब्रुवारी महिन्यात पडला होता, तेव्हापासून आपण या ठिकाणी वाट बघत होतो, आज पडल उद्या पडल. तर 2 ऑगस्टला हप्ता पडणार आहे 2000चा, पण 2 ऑगस्टला सगळ्यांना मिळणार का तर नाही. 2 ऑगस्ट ते 9 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला टप्प्याटप्प्याने या ठिकाणी तुमची रक्कम डायरेक्ट DBT अंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जी स्कीम आहे त्या अंतर्गत तुमच्या अकाउंटवर येताना दिसतील. काही जर अडचण आली तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ मला वाटते आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.